नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra you YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर पडळकर यांच्या वक्तव्याने सध्या महाराष्ट्राचं राजकारण तापलं आहे. पडळकरांनी आमदार जयंत पाटील यांच्या वडिलांबद्दल, म्हणजे यांचे वडील म्हणजे राजाराम बापू पाटील, राजाराम बापूंबद्दल जे उद्गार काढले त्यामुळे पूर्ण सांगली जिल्ह्यात असंतोष आहे, संताप आहे. मोर्चे निघाले तिथे पूर्ण, म्हणजे सध्या पश्चिम महाराष्ट्रात हा चर्चेचा विषय आहे. खुद्द शरद पवार यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करावा लागला. पवारांनी फडणवीसांना सांगितलं की त्यांना समज द्या, पडळकरांना समज द्या. तेव्हा फडणवीसांनी पडळकरांना फोन लावला, त्यांना समज दिली, असं बोलू नका सांगितलं. त्यानंतर म्हणजे नरमले असतील तर ते पडळकर कसे? पडळकरांनी पुन्हा तो विषय काढला. पण पडळकर म्हणाले की बघ, देवेंद्र फडणवीस यांच्या आईबद्दल जरांगे अपशब्द बोलत होते, तेव्हा शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना फोन केला होता का? पंतप्रधान मोदींच्या आईबद्दल काँग्रेसने ए आयद्वारे एक व्हिडिओ बनवला होता, तेव्हा ह्याच शरद पवारांनी मोदींना फोन केला होता का? म्हणजे म्हणजे पडळकरांचा मुद्दा आहे, दम आहे, परंतु पण म्हणून काहीतरी बेताल बोलायचं हे राजकीय संस्कृतीत अपेक्षित नाही. मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज दिली आपल्या पद्धतीने की कोणत्याही चुकीचे भाष्य हे योग्य नाही, कोणत्याही कुटुंबाबाबत चुकीचं बोलणं योग्य नाही. आपण बोलतो त्याचे काय अर्थ निघतील याचा आधी विचार करा, नंतर बोला, असं फडणवीसांनी त्यांना सांगितलं. आता हे सम हे न समजण्या एवढे परळ पडळकर म्हणजे बालबुद्धी जे आहेत का त्यांना सर्व कळते.
पडळकर ते बोलतात म्हणूनच त्यांना भाजपने सोबत ठेवलं आहे. पडळकरांना भाजपने उचललं, आधी विधान परिषद नंतर विधानसभा दिली. भाजपने अशा लोकांची एक फौजच बाळगली आहे सोबत. म्हणजे सदाभाऊ खोत, मोहित कंबोज, नितेश राणे, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, म्हणजे एक से एक लोक आहेत. कोणी काय बोललं की कोणी अंगावर धावायचं हे ठरलेलं आहे. म्हणजे हे ही फौज भाजपमध्येच आहे अशातला भाग नाही, तिकडे उबाठामध्ये सुद्धा आहे. थोडं काही झालं की संजय राऊत अंगावर येतात, तसे संजय राऊत रोजच अंगावर येतात. शिंदेकडे माणसं आहेत अशी, नरेश म्हस्के वगैरे वगैरे वगैरे. इकडे अजितदादांकडे अमोल मिटकरी वगैरे आहेत. म्हणजे प्रत्येकाने अशी माणसं, अशी बेताल नेते पाळले. त्यांचं काम एकच आहे की हल हल्ला करायचा, हल्ला बोल. राजकारणात वाचाळवीरांचं महत्त्व वाढलं आहे आणि आपलं उपद्रव मूल्य अधिकाधिक दाखवण्यासाठी हे बेताल राजकारणी नको नको ते बोलतायत. आधी होत नव्हतं हे अशातला भाग नाही, आधीही होत होते, पण आता वाढलाय वाढलाय म्हणजे कडेकोट झा कडेलोट झालाय. आधी चालायचं, कुरघोड्या चालायच्या, कुरघोड्या, पण त्याला एक मर्यादा होत्या. मग आता साऱ्या मर्यादा, साऱ्या भिंती तुटून पडल्या आहेत. म्हणजे पूर्वी पूर्वी विरोधी पक्ष, विरोधी नेते होते, गटागटात तटातलं राजकारण होतं, सारं होतं, पण ते एकदम तुमच्या घरातले आई वडील, <laughs> कुणाचा बाप कुणाचा पोरगा हे काढत नव्हते कधी. आता कुठले कोणी कोणाला शिल्लक ठेवत नाही आणि वेळीच थांबलं नाही तर ते राजकारण तर नासलंच आहे, ते आणखी नासणार आहे. प्रश्न हा आहे की आपण आपलं बहुमूल्य मत देऊन या लोकांना निवडून देतो आणि त्याचा फायदा ही मंडळी अशी घेतात.
त्यामुळे म्हणजे आता मतदारांनीच याचा विचार करायची आवश्यकता आहे की आपण कोणाला मतं द्यायची. बेताल राजकारणी, लोकांमध्ये चीड आहे, संताप आहे, पण लोक काय बोल बोल काय करू बोलणार लोक, सामान्य माणूस काय बोलणार, तो मनातल्या मनात. तर या आजच्या या पडळकरांच्या निमित्ताने हा संताप बाहेर आला. आता पण म्हणून पडळकर सुधारतील, पडळ पडळकर उद्यापासून संत वचनं बोलू लागतील अशातला भाग नाही. पडळकरांना त्यासाठीच घेतलं आहे. तुम्हाला काय म्हणणं आहे कॉमेंट करा. नमस्कार.